कोण दिवस येईल कैसा नाही देवाचा भरवसा. शांत सुशील हसतमुख चंदनासम स्वतः झिजून दुसऱ्यास दळवळ देणारा. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सुभाष शांताराम डोके, व्यावसायिक प्रकाश शांताराम डोके, ईश्वर शांताराम डोके, सुनीता जालिंदर जाधव यांच्या मातोश्री कैलासवासी गंभा जयवंताबाई शांताराम डोके, वयवर्ष पंच्याहत्तर, यांना बुधवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. यांचा दशक्रियाविधी शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता ढोल अंबा स्मशानभूमी, आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे होईल. यावेळी हरिभक्तपरायण सुदाम महाराज बनकर यांची प्रवचन सेवा होईल. शोकाकुल समस्त डोके परिवार व आप्तेष्ट नातेवाईक तसेच टी व्ही वन जनसेवा न्यूज परिवार व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईकडून भावपूर्ण श्रद्धांजली.